आपला फर्टाईल पिरियड चेक करूनच i-pill घ्यावी. एक i-pill ही 72 तासात काम करते. त्यानंतर लगेच जर तुम्ही दुसरी i-pill घेत असाल तर त्यामुळे ब्लीडिंग होऊ शकतं. त्यामुळे अतिप्रमाणात i-pill घेऊ नका. मुळात Unprotected Sex टाळलेलं कधीही योग्य असं डॉक्टर म्हणतात. त्यामुळे नेहमी कॉन्डमचा वापर करा. तुम्ही अतिप्रमाणात i-pill घेत असाल तर त्यामुळे कोणतं नुकसान होऊ शकतं? तर नंबर 1, मासिक पाळीत व्यत्यय येऊ शकतं, म्हणजे मासिक पाळी लेट येऊ शकते. नंबर 2, जसं मी आधी सांगितलं, ब्लीडिंग होऊ शकते. नंबर 3, ब्रेस्टमध्ये म्हणजे स्तनांमध्ये समस्या होऊ शकतात. नंबर 4, डोकेदुखी वाढू शकते. आणि नंबर 5, पोटात खूप जास्त दुखू शकतं. त्यामुळे i-pill घेण्याआधी डॉक्टरांचा योग्य सल्ला घेणं कधीही गरजेचं. तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर तुमचे काही प्रश्न असतील तर तेही आम्हाला कमेंट्समध्ये विचारा, त्यावरही व्हिडिओ बनवण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू.